नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आटपाडी येथे भव्य दिव्य ओपनचं महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे दाखल झाले आहेत. आज सुभाष तात्या मांगडे यांचा बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्याला बॉस म्हणून ओळखला जातं असा सुंदर बॉस मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये पळाला. त्याचा पायरा होता तो नाशिकचा लक्षा. आणि या गटामध्ये मित्रांनो एकच गाडी पळाली, जबरदस्त असा गाडीला स्पीड लागला आहे. सुंदरची साथ नाशिकच्या लक्षाने जबरदस्त अशी सुंदरला साथ दिले आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. पुन्हा एकदा जाऊन बघू शकता, पित्री लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर अ, अ, त्याच्यानंतर मित्रांनो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल देखील आपला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसेल. अ, bakasur चा गट तुम्हाला थोड्याच वेळात सांगेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.